आमचं ऐंशी टक्के काम पूर्ण झालं आहे, वीस टक्के काम लवकरच पूर्ण करू. याबाबत सीईसीच्या बैठकीत निर्णय होईल, असं भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. भाजपच्या वाट्याला ज्या जागा आल्या आहेत किंवा ज्या जागांची अपेक्षा आहे याबाबत आम्ही भाजपच्या निवडणूक समितीसोबत बोललो आहोत. त्यामुळं ज्या सुटलेल्या जागा आहेत त्याबाबत निवडणूक समिती निर्णय घेईल. ज्या जागा सुटू शकतात त्याबाबत पुढच्या बैठकीत किंवा अध्यक्षांच्या संमतीनं जागा जाहीर होतील. आमच्या आता खूप जागा घोषित होणं बाकी नाहीत, पण आमच्यासमोर फक्त तीन पक्षांमध्ये जो अंतिम वाटप करायचा आहे तेवढाच मुद्दा आमच्यासमोर आहे, असं फडणवीस म्हणाले. फडणवीस हे महायुतीच्या जागा वाटपासाठी दिल्लीत आहेत. त्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला. लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. भाजपनं महाराष्ट्रातील वीस उमेदवार घोषित केले आहेत.
नंतर घोषणा होण्याची शक्यता आहे का?
हे असं आहे की मी जसं आधी देखील सांगितलं की आमचं ऐंशी टक्के काम हे पूर्ण झालेलं आहे, वीस टक्के काम आमचं अजून बाकी आहे आणि आज उद्यामध्ये ते देखील काम आम्ही संपवू आणि तीन पक्षांमधलं जे वाटप आहे ते वाटप आम्ही पूर्ण करू. भाजपच्या वाट्याला ज्या काही जागा आलेल्या आहेत आणि ज्या अपेक्षित आहेत या संदर्भातली मांडणी आम्ही सी ई सी समोर यापूर्वी देखील केलेली आहे. त्यामुळे जसं आता ज्या सुटलेल्या जागा आहेत त्या संदर्भात सी ई सी निर्णय घेईल, ज्या सुटू शकतात त्या संदर्भात मला असं वाटतं की कदाचित पुढच्या सी ई सीत किंवा अध्यक्षांना अधिकार वगैरे दिले तर अध्यक्षांच्या संमतीनं अशा प्रकारे त्या जागा घोषित होतील. आता आमच्या काही खूप जास्त जागा घोषित होणं बाकी नाही आहे, त्यामुळे आता आमच्यासमोर फक्त तीन पक्षांमध्ये आता जो काही अंतिम वाटप करायचा आहे तेवढाच मुद्दा आमच्यासमोर आहे.
कोल्हापूरचं.
लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात ताकदीनं उतरलेल्या नेत्यांकडून परस्परांवर डागण्यात येणारे टीकास्त्र आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरींनी महाराष्ट्राचं राजकारण प्रचंड तापलंय. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये सध्या विस्तवही जात नाही. उद्धव ठाकरेंकडून सातत्यानं भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका केली जात आहे. हाच हल्ला फडणवीस यांनी परतवून लावताना ठाकरे यांना खुलं आव्हान दिलं आहे. त्यावर माध्यमांनी विचारलं असता फडणवीसांनी रोखठोक उत्तर दिलं. मी उद्धव ठाकरे यांना टोमणे बहाद्दर ही उपमा दिली आहे. मी दिलेली उपमा सार्थ ठरवण्याचा त्यांचा आटोकाट प्रयत्न आहे. ते टोमणे मारतच असतात, काहीतरी बोलतच असतात, असं फडणवीस म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना खुलं आव्हान दिलं. एक वाक्य तरी विकासावर बोला. सामान्य माणसाला त्याच्या जीवनात परिवर्तन घडवून आणणारं सरकार निवडून द्यायचंय. आम्ही हे करू ते करू असं किमान एक तरी वाक्य सांगा, असा टोला फडणवीसांनी लगावला. मागील पंचवीस वर्षात मुंबईत सांगता येईल असा एकही प्रकल्प त्यांनी आणला नाही. मी असे दहा प्रकल्प सांगेन. जेवढे आयकॉनिक प्रकल्प आहेत ते माझ्या काळात सुरू झाले आहेत. हे काही करू शकले नाहीत. ते विकासावर बोलू शकत नाहीत. केवळ मनोरंजन करणे आणि हेडलाईन मिळवण्याव्यतिरिक्त त्यांच्याकडे काही नाही, असंही ते म्हणाले.